लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
बरं, तो प्रसंग सांगा, आणखी एक प्रसंग आहे तो सांग.
हां,
सांग.
माझा मोठा साळा बिमार होता, त्याला त्याचा कफ दाटला होता आणि अमरावतीला नेलं तर अमरावतीच्या डॉक्टरना नागपूर रेफर केलं.
बरं. बरं. असं.
मग नागपूर रेफर केल्यावर तिथं त्याले दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, काहीच रिप्लेसमेंट भेटून नव्हतं राहिलं.
हं.
मग तिथून लावला मी मामाजीला फोन.
हो.
मामाजी म्हटलं हा इथं ॲडमिट आहे म्हटलं, I C यूमध्ये, याला काहीच चान्स नाही म्हटलं याचा, म्हटलं म्हणजे रिप्लायच नाही देऊन राहिला म्हटलं, पूर्ण व्हेंटिलेटरवर आहे म्हटलं.
बरं.
तर मग मामाजीनं तिथून फोन करून सांगितलं, म्हणे परिस्थिती खूप कठीण आहे म्हणे, म्हणजे चान्स नाही म्हणे याचे वापस यायचे.
हो. हो.
फक्त एक काम कर म्हणे, तू त्याच्या घरी म्हणे तुपाचा दिवा लावला म्हणे, त्याच्या पत्नीला सांग म्हणे का हनुमान चालिसाचा पाठ तू चालू करून दे आणि स सगळेजण त्याच्यासाठी धावा करा म्हणे, मी इथून काय करायचं आहे मी करतो म्हणे धावा.
हो. हं.
फक्त म्हणे उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत त्याला संडास झाली पाहिजे म्हणे.
असं.
हो, त्याले जर उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत संडास झाली तर आपलं बाबाजीनं ऐकलं म्हणे, असं समजून जा म्हणे.
हो. हो.
नाही
दहा वाजता डोळे त्याले म्हणजे श्वास घेते का, श्वासोश्वास चालू होते का
हो.
हो
याच्यावर लक्ष ठेवलं.
असं.
हो तर मग काहून का परिस्थिती खूप कठीण आहे म्हणे, काही गॅरंटी नाही म्हणे वापस यायची म्हणे.
हो. हो.
मग काही नाही, मी तिथंच होतो त्याच्याजवळ नागपूरला, मामाजी इकडेच होते, मामाजीनं मामाजीचं काम केलं आणि त्याच्या घरी तिकडे हनुमान चालिसाचा पाठ चालू करून दिला त्यानं.
हं. हो.
याला ते सांगितलं.
हो.
त्याच्यानंतर मी आलो इथं, पहिले खोली होती, इथं होतं मंदिर आपलं.
बरं.
तर मग मी मंदिरात आलो, दिवा लावला, कापूर लावून दिलं आणि बाबाजीचा ध्यास चालू करून दिला.
हो. हो.
तिथं बाबाजीनं मला स्पष्ट ते आवाज येते ते मला मनापासून, तर तो आवाज आला तर दहा वाजता ह्या डोळे यानं जर श्वास टाकला हे आवाज ते म्हणे.
हो. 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 असं.
तर म्हणलं बाबाजी आता तुम्ही पाहते, त्यानं श्वास टाकला पाहिजे, मी काय तुमची विनंती करून आलो.
हो. हो. हो.
आणि तसा त्याला फोन लावला, त्याला सांगितलं दहा वाजता त्याच्यावर लक्ष ठेव,
हो.
तो श्वास टाकते का डोळे म्हणजे त्याला चेतना येते काय पाहिजे. लगेच दहा वाजून पाच पाच सहा मिनिटात फोन आला आता, म्हणे श्वास टाकला.
हं.
म्हणलं जमलं आपलं काम, काही करत नव्हते.
नाही तर त्याचे वापस यायचे चान्सेस काहीच नव्हते. मामाजीने इथूनच सांग.
पण बोलून लहानुजी महाराज
हो.
हो, आणि लहानुजी महाराजांनी मामाजीला सांगितलं.
माझ्या तसं पंढरीनाथाशी संवाद होते कधी कधी.
हो, तसंच.
हो, पण आता ते गोष्ट चाललं काय कोणाच्या लक्षात येत नाही.
हो हो हो, बरोबर.
एक वेळा मामाजीने मी जहागीरपूरला चाललो होतो, तर तो जहागीरपूरचा टर्निंग पॉईंट आहे ना, तर तिथं मामाजी सांगे आज म्हणे आपली गाडी म्हणे ऋषीमुनीच्या पायाखालून गेली म्हणे.
असं. हो.
ऋषीमुनी इतका उंच पुरा होता म्हणे, एक पाय त्याचा रोडचा इकडे होता म्हणे, एक पाय रोडच्या इकडे होता म्हणे, आणि त्याच्या दोघांच्या मदतीतून आपली गाडी गेली म्हणे. तर तुले काही दिसत नाही म्हणे, पण माया दर्शन झालं म्हणे.
असं. हा.
<laughs> असे रस्त्याचे भूत गीतं जे राहते ते मामाजीला असे हात जोडूनच राहते ते म्हणजे.
आणि अ, जहागीरपूरची वारी काकाजी तुमची किती वर्षापासून चालू आहे?
ते हे ज्यावेळेस बाबाजीने सांगितलं रामकृष्ण हरीचा जप आणि जागीरपूर जवळ आले का म्हणे फुले पाच शनिवार करत जाणं म्हणे तिथे.
हो. आणि जहागीरपूरची वारी. हो. हम्म.
तर म्हणजे मी दहा वर्षाचा असताना, नऊ दहा वर्षाचा असताना मी कौंडण्यपूरले उन्हाळ्यात राहोत सुट्टीच्या ह्याच्यात, शाळेला सुट्टी लागली का कौंडण्यपूर, मग तिथून मग त्या वाऱ्या जागीरपूरच्या होय आणि टाकरखेडच्या.
तेव्हापासून. हो. बर. हो. हो. बर.
मी बाबाजी जवळ तर दोन हजार नाही अडीच हजार वेळा गेलो असं काय तीन हजार वेळा गेलो, त्याचा काही सीमा नाही.
बरोबर. आता तुमचं वय काय आहे आता?
माया आता सत्तर, आता एकाहत्तर लागन अकरा फेब्रुवारी.
सत्तर वर्ष. म्हणजे पहा, दहाव्या वर्षीपासून समजा आता जवळपास साठ वर्षाचा कालावधी झाला.
साठ वर्ष. हो
हो
प्रचंड मोठा कार्यकाल झालेला आहे.
हो. एका वेळ काय तर त्याचं सव्वा वर्ष कंटिन्यू झाली, सव्वा वर्ष कंटिन्यू एक न चुकता.
असं काय?
त्यावेळेस प्रसंगच तसा होता, तर त्या प्रसंगात त्यानं न चुकता सव न चुकता सव्वा वर्ष
असं न चुकता जाणं.
सव्वा वर्ष पूर्ण.
ते सायकल ना, हो, शनिवारी.
असं काय? शनिवारी.
आणि आम्हाला जे
याही वय याही वयात काकाजी तिथे जातात म्हणजे पहा ना, सत्तर
हा, आम्ही तिकडे ज्या मार्गाने लागलो ना, तर ते सगळं मामाजीच्यानंच लागलो.
बरं. तर
मी मायासाठी नाही जात, माझ्यावर तर उपकार आहे त्याचे, पण मी काही लोकांचे काम असते ते त्याच्यासाठी जातो आणि आपलं होते आहे तर करत राहतो.
हो. हो. ब बरोबर आहे. समाज समाज कार्यच आहे तुमचं हे एक प्रकारचं.
माझ्या वडिलाचं माझ्या वडिला वडिलाचं मरण मामाजीनं मला सांगून दिलं होतं.
पडलेल्या नडलेल्यांची सेवा आहे. असं.
हा, तर सतीश म्हणे या या तारखेला बाबाजी दुपारी बारा वाजता जाते म्हणे, स्पष्ट सांगून दिलं होतं.
बरोबर.
तर बरोबर त्यावेळेस घरी राहायचो म्हणे, बाबाजीचा जायचा वेळ आला आहे म्हणे.
तर आज दोघांनी तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांविषयीचे अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी.
जय जय लहानुजी बाबा की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.